तर गुड मॉर्निंग, कसे आहे सगळे? I hope सगळे ठीक असाल. तर मी आलेली आहे माझ्या मैत्रिणीच्या लग्नानिमित्त सिन्नरला. तर मी सिन्नरला का असते किंवा का राहते याचं कारण तर मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलंच आहे. तर आज आहे गुरुवार, माझा आणि माझ्या आईचा उपवास होता. मग आईने आमच्यासाठी खिचडी वगैरे बनवली. त्यानंतर मी लगेच टमॅटो चटणी बनवली आणि पोळ्या वगैरे बनवल्या आणि लगेचच माझ्या भावाला घेण्यासाठी निघाली, कारण आज होती त्याची ड्रायव्हिंग टेस्ट. त्याला घेऊन मला दुसरं पण एक काम होतं, ते म्हणजे गाडी सर्व्हिसिंग करायचं होतं. मग त्याला घेतलं आणि आम्ही निघालो गाडी सर्व्हिसिंग करण्यासाठी. तर खूप जणांचं असं म्हणणं होतं की तुझं सगळं शिक्षण हे सिन्नरलाच झालं आहे का? तर माझं सगळं शिक्षण नाही, तर सातवीनंतरचं माझं पुढचं सगळं शिक्षण हे सिन्नरलाच झालेलं आहे. तर ही जी गाडी दिसते ना व्हिडिओ, त्यात होत्या मेंढ्या. तर माझा भाऊ मला म्हणायला लागला की त्या बघ तुझ्या मैत्रिणी गाडीतून चालल्या, त्यांना बाय कर. मग काय त्या गाडीवाल्याला हॉर्न दिला तर त्यांनी बी हॉर्न दिला. मग काय त्यांना बाय करून आम्ही निघालो गाडी सर्व्हिसिंग करायसाठी. तर तिथं गेलो, दुपारचे तीन वाजलेले होते, खूप नंबर होते. गाडी सर्व्हिसिंग करणाऱ्या दादांना थोडी रिक्वेस्ट वगैरे केली की आम्हाला लांब जायचं आहे थोडंसं, तर लवकर करून द्या. मग ते थोडेसे ओळखीचेच होते, त्यांनी लगेच थोड्या वेळाने आमचा नंबर घेतला आणि आमची गाडी सर्व्हिसिंग करून दिली. तर आज मला माझ्या लक्ष्मीच्या म्हणजे लक्ष्मीला काहीतरी एक स्टिकर लावायचं होतं, जे माझी खूप दिवसाची माझी इच्छा होती. गाडी सर्व्हिसिंग झाली, त्यानंतर गाडी धुण्याचं काम चालू होतं. त्यानंतर आम्हाला लगेच माझ्या गाडीला स्टिकर लावायचं होतं. ते मो ते स्टिकर म्हणजे भगवान वीर एकलव्यांचं, जी माझी आधीपासूनची इच्छा होती. तर मग ते दादांनी मस्त व्हाईट कलरमध्ये भगवान वीर एकलव्यांची चित्र माझ्या गाडीवर चिपकवलं. त्यानंतर आम्ही लगेच निघालो घरी जायला, कारण संध्याकाळची हळद होती, आम्हाला हळदीला पण जायचं होतं. सहा वाजून गेले होते. आम्ही घरी पोचलो, फ्रेश वगैरे झालो. माझ्या भावाचा आवडता पदार्थ म्हणजे पाववडा, त्याचा जीव की प्राण, तो खात होता. तोपर्यंत मी मस्त फ्रेश वगैरे झाली, कपडे वगैरे चेंज केले. आईन ते आलेलेच होते. मग मी मस्त घागरा वगैरे घातला, मस्त तयार झालो. थोडे फोटो वगैरे माझ्या भावासोबत, वडिलांसोबत फोटो वगैरे काढून घेतले, कारण उशीर झाला होता, साडेआठ वाजून गेले होते. आम्हाला वाटलं की हळद वगैरे लागलेली असेल, पण असं काही झालेलंच नव्हतं. आम्ही गेलो तोपर्यंत गाड्या वगैरे खूप लागलेल्या होत्या. आम्हाला वाटलं हळद लागली असेल, पण तोपर्यंत हळद नव्हती लागलेली. आंघोळीचा म्हणजे नवरदेव नवरीला आंघोळ घालत होते. मग आम्ही गेलो तर थोड्या वेळाने मला भेटली साक्षी. मग साक्षीसोबत फोटो वगैरे काढून घेतले, थोडी मस्ती केली. तर तिकडे चालू होता नवरदेव नवरीला आंघोळीचा, म्हणजे नवरदेव नवरीला आंघोळ घालत होते. आणि आम्हाला, साक्षीला आणि माझ्या भावाला खूप भूक लागलेली होती. मग आम्ही लगेचच जेवणासाठी गेलो. तर ही आहे साक्षी. तर साक्षी सारखी लाजत होती, ती काय व्हिडिओत येत नव्हती, तरीच तिला बळजबरीच मी व्हिडिओमध्ये घेतलं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.